नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. दुःखद प्रसंग विसरुण जानराव कुटुंबियाकडून बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. बार्शी वडील कालकथित लिंबा जानराव यांचे निधनाचे दुःख विसरून जानराव कुटुंबियाकडून बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की तथागत गौतम गौतम बुद्धांनी जन्म आणि मृत्यू अटळ असून या चक्रातून कोणाचीही सुटका नाही, त्यामुळे मृत्यूचे दुःख न करता त्याला स्वीकारा व जन्म मृत्यूकडे सम्यक दृष्टीने पाहिले पाहिजे. दुःखाला कवटाळत बसल्याने ते वाढत जाणार आहे, तेव्हा जन्मासारखाच मृत्यूचा सन्मान उत्सव झाला पाहिजे असा संदेश दिला आहे. तथागत गौतम बुद्धाचा हा संदेश समाजात गेला पाहिजे व या संदेशाचे देखील समाजाने आचरण केले पाहिजे. या हेतूने जानराव कुटुंबियाने आपल्या वडिलांच्या हयातीत त्यांच्या शिकवणुकीचे, संस्काराचे पालन, पंचशिलाचे आचरण करत आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत धुळीतून यशापर्यंतचा प्रवास केला व आपल्या वडिलांची सर्व प्रकारची स्वप्ने पूर्ण करत सर्व प्रकारचे सुख व समाधान त्यांना आयुष्यभर दिले. कालकथित लिंबा जानराव हे तज्ज्ञ गणित शिक्षक व माजी जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांनी ग्रामीण भागात बौद्ध धम्म प्रसार प्रचारासाठी आयुष्य वेचले होते. अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष भंते अंगुलीमाल यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन वयाच्या नव्वदव्या वर्षी त्यांच्या आत्मचरित्रात चार पेजेस लिहिली व त्यांच्या कुटुंबियाचा फोटो नागेवाडी जालना येथील बुद्धविहारात लावला आहे. भारतीय बौद्ध महासभेने लिंबा जानराव यांना राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेत मरणोत्तर धम्मरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. अशा चळवळीतील सच्चा कार्यकर्ता असलेल्या आपल्या वडिलांच्या निधनाचे दुःख ताजे असताना तथागत बुद्धाच्या मार्गाप्रमाणे व्यक्तिगत दुःखापेक्षा बुद्ध पौर्णिमेचा आनंद मोठा आहे, हा उत्सव साजरा झाला पाहिजे म्हणून व्यक्तिगत दुःख बाजूला सारून मुलगा शीतलकुमार जानराव यांच्या पुढाकाराने जानराव कुटुंबियाने धम्मदेसना व भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन केले व बुद्ध पौर्णिमेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला व समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी संपूर्ण कुटुंबासहित नातेवाईक व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्वप्रथम आज बुद्ध जयंतीच्या तुम्हा सर्वांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि जानराव कुटुंबियाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
खरं तर वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे मी अधिक बोलणार नाही. अवघ्या दोन चार मिनिटात फक्त आजच्या दिवसाचं महत्त्व आपल्यापुढे मांडणार आहे. ते महत्त्व असं आहे की आजचा दिवस समस्त बौद्धजनांच्या जीवनामध्ये फार मोठा महत्त्वाचा दिवस आहे. त्याचं कारण आहे की आज सिद्धार्थ गौतमाचा म्हणजेच तथागत गौतम बुद्धाचा जन्मदिवस आहे. त्याचबरोबर आजच त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं होतं. त्याचबरोबर आजच त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं होतं. म्हणजे जन्म, मृत्यू, मृत्यू म्हणण्यापेक्षा महापरिनिर्वाण आणि ज्ञान प्राप्ती या तिन्हीही ऐतिहासिक घटना तथागताच्या जीवनामध्ये झालेल्या होत्या. तो आजचा दिवस आहे आणि म्हणून वैशाखी पौर्णिमा ही संपूर्ण जगभरात साजरी केली जाते. तथागत बुद्धानं आपण जाणता की संपूर्ण विश्वाला मानवतेचा, समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश दिलेला आहे आणि त्यामुळं भारतात जन्मलेला बुद्ध संपूर्ण जगभर पसरलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे. भारतामध्ये हयान नावाचा चिनी प्रवासी ज्यावेळी इथं आला होता त्यावेळी त्या काळामध्ये इसवी सनानंतर काही शतकात पहिल्या संपूर्ण भारत भ्रमण केल्यानंतर त्यानं जी काही लिखित डायऱ्या लिहिलेल्या आहेत त्या डायऱ्यामध्ये इतिहासाचा फार मोठा संदर्भ म्हणून तो पाळला जातो. त्या डायऱ्यामध्ये त्यानं सांगितलं की भारतात मला बुद्धाशिवाय दुसरं कुणीही दिसलं नाही, हे त्यांनी लिखित ठेवलेलं आहे. म्हणून फैयांचे भारत देशावर आणि भारतीयावर आणि जगातल्या तमाम बौद्ध समाजावर फार मोठे उपकार आहेत. ते उपकार का आहेत? कारण फैयांना हा इतिहास लिहून ठेवला आणि म्हणून भारताचा हा उज्ज्वल वारसा आपल्याला माहीत झाला. हा उज्ज्वल वारसा फार मोठा आहे. बुद्धाचं तत्वज्ञान फार मोठं आहे, मी ते सांगत बसणार नाही. फक्त आजच्या दिवसाचं महत्व सांगत असताना मी एवढंच सांगेल की लुंबिनी या ठिकाणी, लुंबिनी हे वन आहे, आज ते नेपाळमध्ये आहे, परंतु कधी काळी तो भारताचा भाग होता. कपिलवस्तूमध्ये कपिलवस्तू मधील कपिलवस्तूचा राजा शुद्धोदन आणि महामाया यांच्या पोटी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाल्याचं आपण जाणता. परंतु तो घटनाक्रम कसा आहे तो फार ऐकण्यासारखा आहे. ज्यावेळी महामायेला बाळंतपणाची वेळ आलेली होती त्यावेळी तिनं माहेरला जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळी शुद्धोधन राजानं मोठ्या लवाजम्यासह त्यांना माहेरला पाठवण्याची व्यवस्था केली होती. कपिलवस्तूपासून साधारण पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर किंवा चाळीस किलोमीटर अंतरावर देवदह नावाचं महामायेचं माहेर आहे. खरं तर यशोधरा, प्रजापती आणि महामाया या तिघीचंही माहेर हे देवदह आहे आणि देवदह हे कपिलवस्तूपासून साधारण तीस चाळीस किलोमीटरच्या आसपास आहे.
या देवदहला जाताना लुंबिनी वनातून जावं लागत असायचं. लुंबिनी वन जे आहे ते राजा शुद्धोदनचं अतिशय सुंदर असं वन होतं, निसर्गरम्य असं प्रकारचं वन होतं. आणि त्या वनातून ज्यावेळी बाळंतपणासाठी महामाया लवाजम्यासहित जात होती त्यावेळी तिथलं निसर्ग सौंदर्य बघून, तिथल्या फुलवेली बघून, तिथले पशुपक्षी बघून, तिथली वृक्षवेली बघून अचंबित झाली महामाया. आणि तिनं तिचा तो काफिला ताफा थांबवला आणि त्या निसर्गाचं डोळे भरून दर्शन करावं असं तिला वाटलं म्हणून ती पालखीतून खाली उतरली. तिथं त्यांनी मुक्काम केला आणि त्यावेळी त्या निसर्ग सौंदर्याचं निरीक्षण करत असताना शाल वृक्षाच्या खाली महामाया उभा होती आणि त्यावेळी तिनं शाल वृक्षाच्या फांदीला असं धरलं होतं. त्यावेळी हवेचा एक झोका झुळूक जोरात आली आणि त्याबरोबर शाल वृक्षाची फांदी ही हल्ली वर गेली आणि त्यामुळं महामायेला सौम्य धक्का बसला आणि सिद्धार्थाचा जन्म झाला. म्हणून लुंबिनीचं महत्व फार मोठं आहे. तिथंच एक तलाव आहे, त्या तलावामध्ये बाळाला लगेच आंघोळ घातली, त्याला सुगंधी उठण्यानं त्याचं सगळी व्यवस्था केली आणि मग हा सिद्धार्थ गौतम पुढं एकोणतीस वर्ष कपिल वस्तूमध्ये राहिला. परत ते कपिल वस्तूमध्ये आले, तिथं मोठा आनंद उत्सव साजरा झाला आणि कपिल वस्तूमध्ये राहिल्यानंतर पुढं त्यांचं लग्न वगैरे झालं आणि त्यानंतर एकोणतीसाव्या वर्षानंतर रोहिणी नदीच्या पाण्यावरचं भांडण आपल्याला माहीत आहे आणि त्यामुळे व्यथित झालेल्या सिद्धार्थानं जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून जगामध्ये शांतीचा सुखाचा मार्ग शोधण्यासाठी, जगातल्या दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी सिद्धार्थ गौतम हे तपश्चर्यासाठी निघाले. पुढे त्यांच्या तपश्चर्याचे अनेक टप्पे आहेत, त्याच्या खोलात आपल्याला जायचं नाही. फक्त जन्माचा दिवस आजचा होता हे लक्षात घ्या लुंबिनीमध्ये. त्यानंतर ते बुद्धगयेमध्ये आले आणि बुद्धगयेमध्ये ज्यावेळी त्यांनी ज्ञानप्राप्तीसाठी ते निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ झाले आणि त्यांना ज्ञान प्राप्त झालं, तो दिवस आजचा होता. तर आजच्या दिवशी ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तथागतांनी लगेचच त्या ज्ञानावर विश्वास न ठेवता ते ज्ञान पडताळून बघायचं ठरवलं आणि मग महाबोधी टेम्पल जे आहे, जिथं पिंपळ वृक्ष आहे, ज्याच्या खाली ज्ञान प्राप्त झालं, तिथून थोड्या अंतरावर ते जाऊन बसायचे आणि जिथं ज्ञान प्राप्त झालं होतं त्या स्थळाचं ते निरीक्षण करत असायचे. असं एका ठिकाणी सात दिवस राहायचे आणि सात दिवस त्या स्थळाचं निरीक्षण करायचं ज्या स्थळावर त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि ते चिंतन करत असायचे, हे बरोबर आहे का, हे योग्य आहे का, याचं निरीक्षण करत असायचे. अशी सात ठिकाणं जिथं ज्ञान प्राप्त झालं त्याच्या कडेनी अशी सात ठिकाणं आहेत, त्या साती ठिकाणावर वर सात सात दिवस राहून त्यांनी त्याचं चिंतन केलं आणि ज्यावेळी पुन्हा एकदा सातव्या स्थळावर शाल वृक्षाच्या खाली ते बसले असताना त्यांचा त्या ज्ञानाचा पडताळा सत्य झाला आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज आलं. तेज आलं म्हणजे ती चक्रबिक्र फिरायची तसली भानगड नाही, तर तेज आलं, ज्ञान प्राप्त झालं म्हणजे त्यांना मार्ग सापडला, सत्य गवसलं, त्यामुळे ते खुश झाले, समाधानी झाले. आणि त्याच वेळी तिथून भिल्लक नावाचा आणि तपस्सू नावाचे दोन व्यापारी हे जात होते. त्यांनी ते बुद्धाच्या चेहऱ्यावरचं तेज पाहिलं आणि तेज पाहून ते बुद्धाजवळ गेले. कोण आहे हा व्यक्ती, इतका तेजपुंज आहे, इतका समाधानी आहे. त्यांनी स्वतःजवळचं मधुपीडक, मधुपीडक म्हणजे मध, हा अर्पण केला तथागताला आणि मार्गदर्शन करण्याची विनंती केली. त्यावेळी पहिल्यांदा बुद्धानं त्यांना सत्य गवसल्याचं त्या दोघाला सांगितलं. सारनाथला धम्मचक्र परिवर्तन केलं हे खरं आहे, पण त्याच्या अगोदर तपस्सुक आणि भिल्लुकला भिल्लकला त्यांनी बुद्धगयेमध्ये पहिल्यांदा ज्ञान सांगितलं आणि मग ते ज्ञान ऐकल्यानंतर तिथं पहिल्यांदा त्रिशरणाचं पहिलं शरण जन्माला आलं, बुद्धं शरणं गच्छामी हे पहिलं शरण बुद्धगयेमध्ये जन्माला आलं. आणि नंतर पुढं तो इतिहास आहे की पुढं बुद्ध सारनाथला गेले आणि तिथं त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं. आता धम्मचक्र प्रवर्तन करत असताना वैशाख पौर्णिमा आजचा दिवस आणि धम्मचक्र प्रवर्तन केलेला दिवस कुठला, तो आषाढी पौर्णिमेचा दिवस. तर आषाढी पौर्णिमा आणि वैशाख पौर्णिमा या दोन पौर्णिमेच्या मध्ये साठ दिवसाचं अंतर आहे. तर साठ दिवसाच्या अंतरात या काळात ज्ञान प्राप्तीनं ज्ञान प्राप्तीनंतर तथागतांनी काय केलं, तर मगा सांगितल्याप्रमाणे सात सात दिवस सात ठिकाणी जिथं ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणाचं बुद्धगयेमध्ये तथागतांनी निरीक्षण केलेलं होतं. म्हणून साती साती एकोणपन्नास दिवस हे त्यांचे बुद्धगयेतच गेले, मननामध्ये चिंतनामध्ये तिथं गेले. आणि तिथून मग खात्री पटल्यानंतर पुढं आपल्या ज्ञानाचा प्रसार प्रचार करण्यासाठी किंवा धम्म सांगण्यासाठी ते बुद्धगयेवरून सारनाथकडे चालत निघाले. आणि चालत जाताना रोज पंचवीस तीस किलोमीटर या अशा पद्धतीनं त्यांनी ते अंतर कापून दहा दिवस ते अंतर कापलं आणि सारनाथला पोहोचले. आणि सारनाथला आषाढी पौर्णिमेला मग त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं. तर असा हा दिवस आहे. या तथागताच्या जीवनात दोन वृक्षाचं महत्व फार आहे. आपल्याला फक्त पिंपळ वृक्षच माहित आहे, पण पिंपळ वृक्षा खाली तथागताला ज्ञान प्राप्त झालं निरंजना नदीच्या काठी बुद्धगयेमध्ये. पण शाल वृक्ष जो आहे त्याचंही महत्व तेवढंच आहे, कारण शाल वृक्षाखाली पहिली गोष्ट तथागताला जन्म झाला. सिद्धार्थ गौतमाचा गौतमाचा लुंबिनी वनात शाल वृक्षाखाली जन्म झाला, ही महत्वाची गोष्ट. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, शाल वृक्षाखालीच तथागताचं महापरिनिर्वाण कुशीनगरला झालं. वैशाली या ठिकाणी जाऊन तथागतांनी तीन महिन्यानंतर आपण महापरिनिर्वाणाला पावणार आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. वैशालीवरून पुन्हा त्यांनी चालत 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 पुढं ते वैशालीवरून पुन्हा केसरिया स्तूप वगैरे असं बरंच ते फिरत फिरत कुशीनगरला आले आणि कुशीनगरला शाल वृक्षाखाली त्यांनी शेवटचा श्वास घेतला. आणि त्यावेळी त्यांनी संदेश दिला आजच्याच दिवशी की भिक्खूनो, हा फार महत्वाचा संदेश आहे, भिक्खूनो माझ्यानंतर तुमचा मार्गदर्शक हा धम्म आहे. आता जसे पुढारी सांगतात माझ्यानंतर हा वारस आहे, त्याला मत द्या, असा हा प्रकार नाही. माझ्यानंतर तुम्हाला मार्गदाता असणारा जो आहे तो माझा धम्म आहे. त्या धम्माच्या ज्ञानाच्या प्रकाशात तुम्ही मार्गदर्शन करा असं सांगितलं. तोही दिवस आजचाच आहे. म्हणजे जन्म, महापरिनिर्वाण आणि ज्ञान प्राप्ती या तिन्ही गोष्टी आजच्या दिवशी झालेल्या आहेत आणि धम्मचक्र प्रवर्तन हे नंतर झालेलं आहे.
थांब थांब एक मिनिट थांब.
आणि म्हणून या दिवसाचं महत्व फार मोठं आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट समोर समोर.
आपला अधिक वेळ घेत नाही, एवढंच आपल्याला या ठिकाणी मांडतो आणि माझे वाढत चाललेले दोन शब्द संपवण्यापूर्वी आणखी एक गोष्ट सांगतो. खरं तर हा कार्यक्रम घेण्याचं जे प्रयोजन आहे, वास्तविक पाहता माझे वडील हे जाऊन अजून चार महिने सुद्धा पूर्ण झालेले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम घ्यायचा का नाही मनस्थिती असताना सुद्धा माझा धाकटा भाऊ शीतल यानं पुढाकारानं हा कार्यक्रम घ्यायचं ठरवलं. त्याचं कारण आहे की समाजापुढं हा आदर्श गेला पाहिजे की ज्या सिद्धार्थ गौतमाचे, तथागत गौतमाचे आपण अनुयायी आहोत, त्या तथागतानं सांगितलेलं आहे की दुःख करत बसायचं नाही. दुःख, मृत्यू ही अपरिहार्य गोष्ट आहे, त्याचं दुःख करायचं नाही असं तथागतांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं समाजापुढं हा संदेश गेला पाहिजे की आपण तथागताची विचारधारा पुढे नेण्यासाठी आपल्या व्यक्तिगत दुःखाच्या पुढे जाऊन आपण जे तथागतांनी सांगितलेला मार्ग आहे, जो पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितला, तो मार्ग आपण आक्रमण केला पाहिजे. त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, दहा मेला बार्शीमध्ये राष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद झालेली आहे. त्या धम्म परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं बार्शीतलं गाजलेलं जे ऐतिहासिक भाषण आहे ते भाषण आम्ही पुस्तक रूपाने प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकाच्या एक हजार प्रती आम्ही दहा मेला वाटलेल्या आहेत. आता इथल्या काही जणांना हे पुस्तक मिळालेलं आहे, पण ज्यांना कोणाला मिळालेलं नाही त्यांनी आजच्या दिवसानिमित्त आपण हे पुस्तक उपलब्ध करून घ्यावं.